Sarvmanthan news Maharashtra.
अहमदनगर जिल्ह्यातुन एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. मराठा आरक्षणाच्या सर्वेसाठी चक्क पहिली शिक्षण असलेला प्रगणक सर्वे करत असल्याचे उघडकीस आले आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी लाखो मराठा बरोबर घेऊन मुंबईकडे ते रवाना झालेले आहे. तर दुसरीकडे अहमदनगरमधील महापालिका प्रशासनाच्या गलथान कारभारामुळे मराठ्यांच्या आरक्षण सर्वेक्षणासाठी चक्क पहिली शिक्षण झालेल्या प्रगणकाची नियुक्ती करण्यात आल्याचे धक्कादायक माहिती समोर आल्याने प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. Sarvmanthan news Maharashtra, Ahmednagar.
Maratha सर्वेसाठी.
बर बर, कुठे आहेत आपण कामाला?
महानगरपालिका.
तुम्ही ट्रेनिंग दिली?
केडगाव.
बर, आपल्याला काही ट्रेनिंग झालेली आहे का?
ट्रेनिंग झालेलं आहे, पण आता माझं शिक्षण नसल्यामुळं मला काही जास्त याच्यातली माहिती नाही.
बर.
आता मला शिक्षण माहिती नसल्यामुळं मी आता एक जोडीदार घेतला, त्याच्याकडून हे पूर्ण अशी माहिती भरून घेतो.
बर, हा तुमचा जोडीदार आहे का? बर.
काय करता तुम्ही ते? तुम्ही फक्त नाव.
आता काय माहिती काय विचारताय तुम्ही या सर्वेमध्ये?
माहिती विचारतो, नाव, नंबर, जर आधार कार्ड असेल आधार कार्ड, अशी माहिती.
बर, आणि बाकीची माहिती की बाबा घर आहे का, काय काम करतो, काय व्यवसाय?
याच्यातलं आता ते जेवढं आता मला तर यातलं काही जास्त कळत नाही.
बर, आपण पालिकेत काय म्हणून आहेत तुम्ही?
इलेक्ट्रिक मदतनीस म्हणून.
हा?
इलेक्ट्रिक मदतनीस.
इलेक्ट्रिक मदतनीस. आणि या सर्वेची काही तुम्हाला ट्रेनिंग देण्यात आली का?
ट्रेनिंग गेलेली आहे, पण त्याच्यात आपल्याला काही एवढा अनुभव नाही त्याच्यामध्ये, शिक्षण पात्रता नसल्यामुळे.
बर.
मोबाईल चालत होतो का?
तुम्हाला मोबाईल आहे, आता हे सगळा सर्वे जो आहे तो मोबाईलवर आहे.
मोबाईल.
तुम्हाला मोबाईल हाताळता येतो का?
नाही.
नाही हाताळता येत. मग तुम्ही सर्वे कसा करणार साहेब?
मी हे अधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं.
बर.
लहारी साहेबांना सांगितलं, मला याच्यातलं काही जमत नाही.
लहारे कोणतं, अमोल का?
बर, मग?
तर त्यांनी सांगितलं आता ते माझ्याकडे नाही काही, तुम्ही तुमचं बघा, कोणी जोडीदार घ्या आणि कसं काम करा.
बर बर, मग हे इतकी जबाबदारीचं काम आहे, मराठ्यांचं सगळं आरक्षण याच्यावर अवलंबून आहे साहेब, तुमच्या सर्वेवर. जर अशा चुकीच्या पद्धतीने हा सर्वे झाला तर काय आम्हाला आरक्षण भेटणार आहे जे आमच्या हक्काचं आहे?
तर साहेब, आता मला याच्यातला अनुभवच नाही काही.
बर.
ना शिक्षण शिक्षण हे मी
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.